डेट मॅनेजमेंट, कर्जाचं मॅनेजमेंट प्रॉपर पद्धतीने असणं गरजेचं आहे आणि ते कसं करायचं किंवा कसं असायला पाहिजे हे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला समजून सांगतोय. सगळ्यांनी 100% विथ फोकस स्क्रीनवर लक्ष द्यायचं आहे. Debt management to achieve financial freedom, how to come out of debt faster and live stress free. Stress free जर आपल्याला जीवन जगायचं आहे तर आपल्याला कर्जमुक्त जीवन जगावं लागेल आणि कर्जाचं मॅनेजमेंट कसं असायला पाहिजे हे आपल्याला कळणं गरजेचं आहे किंवा हे आपण आता बघायला सुरुवात करतोय की कशा पद्धतीने करायला पाहिजे. पहिली गोष्ट तर हे अंडरस्टँड करून घ्या, what is debt management, why managing debt is important for financial freedom. पहिली गोष्ट हे आपल्याला कळणं गरजेचं आहे की डेट मॅनेजमेंट म्हणजे काय, का डेट मॅनेजमेंट हे आपल्या फायनान्शियल फ्रीडमला अचीव करण्यासाठी इम्पॉर्टंट आहे, हे सगळ्यांना कळणं गरजेचं आहे. लिहून घ्या नोटपॅडवर. आपल्याला अजूनही माहितीच नाहीये की डेट मॅनेजमेंट म्हणजे काय. आपल्याला जे कर्ज भेटेल ते आपण घेतो. समोरून कॉल येणार, हॅलो सर, तुमचं एवढं एवढं लोन अप्रूव्ह झालेलं आहे, जर गरज असेल तर देऊ का? मोस्ट ऑफ the प्रोफेशनलला गरज सुद्धा नसते तरी सुद्धा ते कर्ज तो घेतो. मला तुम्हाला सांगायला आवडेल, दोन प्रकारचे कर्ज असतात, एक चांगलं कर्ज आणि एक वाईट कर्ज. Good debt and bad debt, Rich Dad Poor Dad या पुस्तकात सुद्धा रॉबर्ट कियोसाकी सरांनी सांगितलेलं आहे, एक चांगलं कर्ज असतं, एक वाईट कर्ज असतं. चांगलं कर्ज हे माणसाला श्रीमंत बनायला मदत करू शकतं, बट वाईट कर्ज हे माणसाला बर्बाद व्हायला मदत करतं. चांगलं कर्ज कोणचं, वाईट कर्ज कोणचं, कोणतं घ्यायला पाहिजे, कोणतं नाही घ्यायला पाहिजे, हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. कोणत्या लोनचा रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे, कोणत्या लोनमध्ये काय चार्जेस आपल्याला लागतात. आणि एवढंच नाही तर एंटायर पूर्ण लोनचे जे EMI आहे ते आपल्या इन्कमच्या 35%, मॅक्झिमम 40% पेक्षा जास्त जायला पाहिजे नाही. किती लोक इथे असे आहात की येस सर, माझा EMI जो आहे ना तो 40% पेक्षा जास्त चाललाय, माझ्या इन्कमच्या 40% पेक्षा जास्त चाललाय. कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता तुमचे पर्सेंटेज, कमेंटमध्ये माझा EMI एवढे पर्सेंट चाललाय. प्रत्येकाला तुमच्या इन्कमच्या किती पर्सेंट, आणि जर तो 35-40% पेक्षा जास्त चालला असेल तर तुमची गाडी ही रोडच्या खाली चाललेली आहे, रुळाच्या खाली चाललेली आहे. तुमची गाडी रुळावर तुम्हाला आणणं गरजेचे आहे आणि ते कशी आणू शकता हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सो सगळ्यांनी 100% लक्षपूर्वक ऐका. सो डेट मॅनेजमेंट हे अतिशय इम्पॉर्टंट आहे आपल्याला जर आर्थिक स्वतंत्र फायनान्शियल फ्रीडम मिळवायचं असेल तर. आता पहिली आणि महत्वाची स्टेप, जर तुम्हाला तुमचा EMI कमी करायचा आहे किंवा तुम्हाला हे जे पर्सेंटेज आहे हे कमी करायचे असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. पहिली गोष्ट तर लिस्ट ऑल लोन. तुमच्या लोनची पूर्ण लिस्ट बनवून टाका. होम लोन असेल, कार लोन असेल, क्रेडिट कार्ड लोन असेल, पर्सनल लोन असेल. त्यानंतर note down outstanding amount, EMI and interest rate. नंतर काय करा, नोट डाऊन करा की तुमची आउटस्टँडिंग अमाऊंट, त्या प्रत्येक लोनची आउटस्टँडिंग अमाऊंट म्हणजे किती भरायचे, किती टोटल अमाऊंट अजून द्यायची बाकी आहे, त्याचा EMI किती आहे आणि त्या लोनचा रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे. इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर झालं असेल तर please type clear in the comment box. List all loan, home loan, car loan, credit card loan, personal loan. त्यानंतर note down outstanding amount, EMI and interest rate. Clear आहे? Next, good debt and bad debt. त्यानंतर समजून घ्या चांगलं लोन कोणतं आणि खराब लोन कोणतं. चांगलं लोन कोणतं? ज्या लोनचा रेट ऑफ इंटरेस्ट कमी आहे. Home loan, education loan, value building म्हणजे जे लोन तुमच्या जीवनामध्ये काहीतरी व्हॅल्यू ऍड करतं किंवा जे तुम्हाला तुमच्या जीवनात कमी रेट ऑफ इंटरेस्टनी संपत्ती बनवायला सुद्धा मदत करतं. Bad debt, credit card, personal loan, unnecessary EMI. किती लोक क्रेडिट कार्ड वापरताय? Please type I in the chat box. किती लोक क्रेडिट कार्ड वापरता बट त्याचा फक्त आउटस्टँडिंग अमाऊंट पे नाही करत, फक्त due amount, minimum due amount pay करता. Please type me in the chat box. भाई साहब, अगर ऐसा कर रहे होगे तो क्रेडिट कार्ड आपको बर्बाद करेगा, बर्बाद. बघा, मी तुम्हाला सांगतोय, क्रेडिट कार्ड चांगलं आहे की खराब आहे? तर चांगलं पण आहे आणि खराब पण आहे. तुम्ही म्हणाल, सर चांगलं कसं आहे हे सांगा बरं. बघा, मी माझा एंटायर पूर्ण बिझनेस क्रेडिट कार्डवर चालवतो. माझ्याकडे ना total more than 10 lakhs rupees limit असणारे क्रेडिट कार्ड आहे. पूर्ण महिनाभर क्रेडिट कार्ड मधून पैसा वापरतो. 45-50 दिवसाचा ग्रेसिंग पिरियड असतो क्रेडिट कार्डचा. पूर्ण महिनाभर पैसा वापरल्यानंतर, पूर्ण महिनाभर बिझनेस केल्यानंतर जे काही पैसे येतात, महिन्याच्या शेवटी पूर्ण क्रेडिट कार्डचे बिल मी पे करतो. एकही महिना असा जात नाही की बिल पे केल्या जात नाही. आणि जरी बिझनेस नाही झाला तर मग काय, त्याच्यासाठी सुद्धा बॅकअपमध्ये फंड असतो. तर बघा, माझ्या खिशातून एक रुपया न इन्व्हेस्ट करता मला क्रेडिट कार्ड पैसे कमवायला मदत करतोय म्हणजे चांगलं आहे ना माझ्यासाठी. मी डिसिप्लिन आहे, माझा कोणताही ड्यू अमाऊंट मिनिमम मी पे नाही करत, मी डायरेक्ट आउटस्टँडिंग अमाऊंट पे करतो. मला कितीतरी कॉल येतात, सर तुम्ही 4 लाख रुपये स्पेंड केलेत, याला EMI मध्ये कन्वर्ट करा. नाही, गरज नाही, मी पे करण्यासाठी कॅपेबल आहे. ओके, तर ही झाली पहिली बाजू. दुसरी बाजू, जर तुम्हाला टाइमवर जो काही ग्रेसिंग पिरियड क्रेडिट कार्डने दिलेला आहे त्या टाइमवर जर तुम्हाला पे करायला जमत नसेल आत्ताच्या आत्ता सेशन संपल्याबरोबर मी तुम्हाला सांगेल, जाळून टाका ते क्रेडिट कार्ड, कैचीने कापून टाका, गॅसवर जाळून टाका. जर तुम्हाला मॅनेज नाही करतायत, जर तुम्ही डिसिप्लिन नाही आहात, जर तुम्हाला टाइम पिरियड दिलेला आहे क्रेडिट कार्ड कंपनीने, त्या टायमावर पे करता येत नसेल तर क्रेडिट कार्ड तुमच्यासाठी बनलेलं नाहीये, ते तुम्हाला बर्बाद करणार. If you all are agree with me, please type agree in the chat box. म्हणून क्रेडिट कार्ड वापरताना सुद्धा आपल्याकडे डिसिप्लिन लागतं, प्रॉपर पद्धतीने मॅनेजमेंट लागतं, टाइम टू टाइम आपलं पेमेंट जाणं गरजेचं आहे, नाहीतर आपल्याला ते बर्बाद लवकर करतं. का? कारण की क्रेडिट कार्डमध्ये जो मिनिमम अमाऊंट तुम्ही पे करता आणि उरलेल्या अमाऊंटवर जर तुम्ही बघायला गेलात तर 30% 36% तुम्हाला इंटरेस्ट लागतो आणि तो वाढत जातो, वाढत जातो, वाढत जातो आणि तो एवढा वाढत जातो की एक दिवस आपल्याकडून पे सुद्धा तो करणं होत नाही. किती लोकांसोबत असं झालेलं आहे? Please type I in the chat box की सर मी साला सुरुवात केली, क्रेडिट कार्ड घेतलं, बट माझ्यासोबत असं झालंय सर, राईट? आणि तो माणसाला कुठच्या कुठे घेऊन जातो. म्हणून प्लीज कृपया अशा प्रकारचं काही लोन असेल, क्रेडिट कार्ड लोन वगैरे, तर अशा लोनला लवकरात लवकर क्लिअर करा, त्यातून बाहेर निघा. पर्सनल लोन असेल, अगेन महागडा रेट ऑफ इंटरेस्ट असेल, अशा लोन मधून सुद्धा बाहेर निघणं गरजेचं आहे. हे बॅड डेट आहे, ते खराब लोन आहे. ओके, सो चांगलं लोन कोणतं, खराब लोन कोणतं हे सगळ्यांना कळालं असेल तर please type yes in the chat box. आता डेट रिपेमेंट स्ट्रॅटेजीज, काही डेट रिपेमेंट करण्याच्या स्ट्रॅटेजीज आहे त्या आपण समजून घेऊयात. त्यातली पहिली strategy snowball method. Snowball method म्हणजे काय? लिस्ट तुम्ही लोनची बनवली, लिस्ट बनवल्यानंतर personal loan, home loan, credit card loan, तुम्हाला त्यातून कळतं की कोणत्या लोनची आउटस्टँडिंग अमाऊंट सगळ्यात कमी आहे. स्मॉलेस्ट डेट फर्स्ट, कोणत्या लोनची आउटस्टँडिंग अमाऊंट सगळ्यात कमी आहे, ती सगळ्यात कमी असणाऱ्या लोनची अमाऊंट पहिले क्लिअर करायची, पहिले नील करायची. तुम्ही म्हणाल यांनी काय होणार? यांनी जी आपली लिस्ट बनलेली आहे ती लिस्ट कमी होणार आणि आपल्याला मोटिवेशन मिळणार की यस बाबा, माझं एक लोन क्लिअर झालंय, बाकी आता थोडंसेच राहिलेले आहे. Snowball method, pay smallest debt first. सगळ्यांना स्नोबॉल मेथड कळाली असेल तर please type yes in the chat box. Next आहे avalanche method, pay highest interest debt first. जे लिस्ट तुम्ही बनवलेली आहे लोनची, ओके, त्या लिस्टमध्ये ज्या लोनचा सगळ्यात जास्त रेट ऑफ इंटरेस्ट आहे त्या लोनच्या पहिले मागे लागायचं आणि पहिले ते लोन नील करायचं. जर क्रेडिट कार्ड असेल तर फर्स्ट क्रेडिट कार्ड, जर पर्सनल लोन असेल तर नंतर पर्सनल लोन, तर पहिले ते लोन नील करायचं जे लोन सगळ्यात जास्त हाय रेट ऑफ इंटरेस्ट वाला लोन आहे, because ते लोन आपल्याला बर्बाद करणारं लोन आहे. ओके, सो पहिली मेथड स्नोबॉल, कमी अमाऊंट असणारं लोन पहिले नील करा. नेक्स्ट मेथड आहे ती म्हणजे हायेस्ट रेट ऑफ इंटरेस्ट असणारं लोन नंतर नील करा. And third and most important, balance transfer consolidation. जर तुमच्याकडे महागड्या रेट ऑफ इंटरेस्टचं लोन आहे तर तुम्ही let's see तुमच्याकडे HDFC बँकेचं लोन आहे आणि त्या लोनचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे, होम लोन आहे तुमच्याकडे let's see, आणि त्या लोनचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे let's see की 10%. ओके, आणि तुम्ही गेला ICICI बँकेकडे आणि त्यांना म्हटलं की माझ्याकडे 25 लाख रुपयाचं लोन आहे, मला बॅलन्स ट्रान्सफर करायचं आहे, HDFC मध्ये मी लोन घेतलेलं आहे, त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे 10%, प्लीज मला किती रेट ऑफ इंटरेस्ट तुम्ही द्याल सांगता का? 9. त्यांनी जर म्हटलं की आम्ही 9% तुम्हाला देऊ, तर HDFCचं 10%चं लोन जर आपलं 9% वर आलं ICICI मध्ये बॅलन्स ट्रान्सफर करून, त्यासाठी 5-10 हजार रुपये खर्च येईल, ठीक आहे, येऊ द्या, पण एंटायर ड्युरेशन मध्ये लाखो रुपयाचा फायदा होऊ शकतो, लाखो रुपयाचा.